संतोष नवले, ग्रामपंचायत अधिकारी, चाचडगाव. आज ग्रामपंचायत चाचडगाव या ठिकाणी ग्रामपंचायत ग्रामपंचायतीच्या माध्यमातून महिलांना मशरूम प्रशिक्षणाबाबतचं प्र आयोजन करण्यात आलं होतं. सदरचं मशरूम प्रशिक्षण शिबिरामध्ये बऱ्याचशा महिलांनी सहभाग घेऊन संदीप सर उफाडे यांनी त्यांना प्रशिक्षित केलं. सदर मशरूमपासून होणारे फायदे तसेच होणारे आजार व त्याच्यापासून होणारे वि इलाज याबाबतचं संपूर्ण प्रशिक्षण त्यांनी या ठिकाणी दिलं. तसंच मशरूम कसं तयार करायचं याबाबतचं देखील त्यांनी सखोल मार्गदर्शन केलं व प्रात्यक्षिक करून घेतलं. याचा नक्कीच महिलांना व महिला बचत गटांना फायदा होईल आणि उपयोग होईल आणि गावातील महिला उद्योजक आहे त्या नेहमीच याच्यातून अग्रेसर राहतील व सदरचा उद्योग करून त्यांच्या कुटुंबाला नक्की मोठा हातभार लागेल, आर्थिक हातभार लागेल. याबाबतचं सदरचं प्रशिक्षणाचा त्यांना नक्कीच फायदा होणार आहे. तरी सदरचं महिला उद्योजक इथे तयार होतील आणि मशरूम उद्योग सुरू करतील अशी एक अपेक्षा आहे.